आपण पाहत आहात Takshashila Express, आवाज आपल्या हक्काचा.
दिवा येथील न्यू गुरुकुल कॉन्व्हेंट स्कूल येथे प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी विद्यार्थ्यांनी परेड व महापुरुषांचे फलक दाखवून तसेच सांस्कृतिक प्रदर्शन दाखवून कार्यक्रमाची शोभा वाढवली. यावेळी संस्थापक प्रेमानंद म्हात्रे व मुख्याध्यापिका प्रिया साळसकर यांच्या अध्यक्षतेखाली कार्यक्रम संपन्न झाला. शाळेचे विद्यार्थी व शिक्षक वर्ग यांनी भरपूर परिश्रम करून कार्यक्रम यशस्वी केला.
यांच्यातर्फे हा प्रोग्राम खूप छान झाला आहे. तरी आम्ही या शाळेबद्दल सरांचे खूप खूप आभारी आहे. Thank you.
मला हे सांगायला आवडेल, त्याच्या अगोदर सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या दिवसाचे खरंच खूप महत्त्व आहे. सव्वीस जानेवारी एकोणीसशे पन्नास सालापासून आपल्या भारत देशामध्ये संविधान लागू करण्यात आले, जे परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अथक प्रयत्नामुळे शक्य झाले. हे या संविधानाने आपल्या न्याय, स्वातंत्र्य, समता आणि एकीची भावना दिली आणि ही सगळ्यांनी अशीच सगळ्यांनी मनात तेवत ठेवावी, हीच माझी सदिच्छा. आणि सगळ्यांना पुन्हा एकदा जय हिंद, जय महाराष्ट्र.
प्रतिनिधी विशाल खरात सोबत सुबोध कदम, Takshashila Express, दिवा.